परिपाठानंतर आजचं पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. आजच्या पुस्तकाचे नाव आहे मिलीचे केस. मित्रांनो, यामध्ये एक मिली नावाची मुलगी असते व त्याची आई, या दोघींमध्ये सतत भांडणं व्हायचे, कारण मिलीचे केस लांब होते आणि त्याला त्याचे केस मोक मोकळे सोडावे वाटायचे. पण त्याची आई रोज त्याला दोन घट्ट वेण्या बांधून द्यायची. ते मिलीला कधीही पण आवडायचे नाही. म्हणून एके दिवशी मिलीने काय केलं, ती बाबांसोबत बाजारात गेली आणि त्याचे एकदम बारीक केस केस करून आणले. आणि जेव्हा ती घरी आली तेव्हा एकदम आईला सांगितले, आता घाल माझ्या वेण्या. तेव्हा आई आई तेव्हा तेव्हा आईने त्याला कवटाळून घेतलं आणि त्या त्या दोघींना पण छान वाटलं. हे तर मला पण आवडलं, कारण की आपली आई केवढी छान असते ना मित्रांनो. आपल्या आईला फक्त एवढं वाटतं की आपल्याला त्रास होऊ नये त्रास होऊ नये. त्याचमुळे त्या मिलीची जी आई होती ती त्याच्या दोन वेण्या घालत होती आणि घालत होती आणि त्याच्या आईचे त्याच्या फक्त त्या मिलीवरच नाही तर त्याच्या तर त्याच्या केसावर पण प्रेम होतं, हे मला कळालं. मित्रांनो मित्रांनो हा पुस्तक छोटासाच आहे पण तुम्हाला आवडेल. यामध्ये अनेक यामध्ये अनेक गोष्टी हसायच्या आहेत आणि आणि अनेक गोष्टी अनेक गोष्टीमधून आपण काही ना काही शिकत असतो. ते मित्रांनो म्हणतात ना, जर आपल्याला काही करायचं असेल तर आपल्या आणि ते म्हणतात ना की अगर आप जर आपल्याला काही घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काहीतरी सोडावंच लागतं. म्हणून आपण पुढचं पुढचं घ्या घेण्यासाठी आपल्याला अनेक पुस्तकं वाचत राहावे लागेल आणि त्यांच्याविषयी बोलत राहावे लागेल. ते म्हणतात ना, खाल्लं किती त्यापेक्षा पचलं किती हे महत्त्वाचे असते. म्हणून पुस्तक परीक्षण पण केलंच पाहिजे. धन्यवाद.